सर्वायकल स्पॉन्डिलॉसिसचा त्रास आहे. ह्याच्यामध्ये मानेमध्ये जी शिरदपती, ही मानेमधली जी शिरदपती ह्याच्यामुळं आपल्याला त्रास होतोय. जो चौथा पाचवा मणका आहे ह्याच्यामुळं त्रास जाणवतो. काय काय त्रास होतोय आपल्याला?
हे मानेमध्ये आहे ना वेदना, उठल्यानंतर लगेच हे शिरामध्ये पूर्ण हाताला टणक आहे.
हां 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 हां. आणि सध्या पण दुखतोय, आता पण दुखतोय.
सध्या सुद्धा टणक चालू चालू हो, भरपूर टणक, जास्त मुंग्या नाही, फक्त ठणक आहे.
किती दुखू राहिलं? जास्त दुखतोय. मुंग्या बिंग्या काय येऊ राहिल्या? ठणक आहे. हे दाबल्यावरती पण दुखतंय ना?
हां,
इकडच्या साईडला हे नाही.
तिकडून नाही, तिकडून नाही, थोडं
बरं, मी हे दाबू राहिलो, हे दुखतंय का?
नाही.
नाही.
हे हां, हे दुखतं.
इथलचं हे जास्त दुखू राहिलं. बरोबर. इथलचं
हां, ही बाजू
ठीक आहे.
या बोटाला ताण पडतो, या बोटाला ताण पडतो.
बोटाला पण ताण पडतोय. ठीक. सरळ झोपा. इकडं डोकं करून, डोकं इकडं करा. सरळ झोपा, पाठीवर, पाठीवर झोपा.
पाठीवर.
आता पोटावर झोपलेले तुम्ही, पाठीवर झोपा. दोन बिंदे. सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आहे. त्याच्यामध्ये मणक्यातली गादी पुढं सरकते, शरीराला दाबते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास व्हायला लागतो.
हो हो.
पोटावरती हात ठेवूयात आपण.
हम्म.
एकदम हलका द्या सोडून, एकदम रिलॅक्स द्या सोडून. ही शिर कशी मोकळी करायची हे दाखवतोय मी.
हम्म.
हे आपण या पद्धतीने जे बोन सेटिंग आहे, छोटीशी बोन सेटिंग करत असतो. हे जास्त काही ओढताण करायची गरज नसते पेशंटला. उगाचच बरेचसे लोक मी पाहतो इकडं ओढ तिकडं ओढ सगळं ओढत बसतात.
हो ना.
फक्त आपल्या शरीरामध्ये जे प्रेशर पॉईंट्स आहेत एवढे फक्त आपण ट्रिगर केले का पेशंटमध्ये सुधारित असे बदल दिसून येतात. तर प्रेशर पॉईंट ओळखता आले पाहिजे. हे प्रेशर पॉईंट फक्त योग्य पद्धतीने आपण त्यांना प्रेशराईज केलं का सगळं बरं व्हायला सुरुवात होतं. एकदम हलका द्या, रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलका रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलकं झालं, एकदम हलकं रिलॅक्स द्या सोडून, हलकं रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलकं रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलकं रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलकं रिलॅक्स द्या सोडून. उठून बसूयात आपण.
प्रेशर पॉईंटचे व्हिडिओज आपण ह्याच्या आधीच पेजवरती टाकलेले आहेत, शिर कशी मोकळी करावी म्हणून. एकदम हलकं रिलॅक्स आहे सोडून, एकदम हलकं रिलॅक्स.
हलका.
झालं. काय आवाज आला का?
हां. हलकं वाटलं आता.
अजून तर शिरा मोकळे व्हायचे आहेत त्या, आता होतील ना मोकळे.
हो ना. हं. ते आत्ता झटका मारल्यानंतर जे शिर दुखत होती ना, ते ताणल्यासारखे वाटले.
हा, त्याच्यामध्ये ताणली गेली असेल
ताणलं.
जी दबलेली आहे ना ती मोकळी होऊन जाते.
हो. हं.
हलकं द्या, एकदम रिलॅक्स दे सोडून. जा. त्या हाताला झटका मारा, बस झालं. तिकडच्या हाताला झटका मारा. ओके, बस. पहा बरं हात
हलकं वाटायला.
काय वाटतं आता?
रिलॅक्स एकदम बरं वाटलं.
शिर मोकळी वाटली का?
हो, एकदम.
तर हा लाईव्ह रिझल्ट आहे, म्हणजे उगाचच काही नाही.
हं.
पेशंट दत्तात्रय माली, मालेगाववरून आलेलं पेशंट आहे.
नाही, एकदम मोकळं. माळेगाव, शेवगाव तालुका.
शेवगाव तालुका, तिथं माळेगाव आहे का?
शेवगाव तालुका. माळेगाव.
माळेगाव, अच्छा. आणि त्या ठिकाणी त्यांनी हा जो एक्सरे केलेला आहे हा 18/9/25ला केलेला एक्सरे हा.
18/9/25ला. आणि ह्याच्यामध्ये जी शीर दबलेली ती पूर्णपणे दाखवली होती. आपण त्याच्यावरती जो प्रेशर पॉईंट आहे तो ट्रिगर केला आणि पेशंटला त्यांचा अनुभव विचारूयात. सर, काय वाटतंय आता आम्ही जी ट्रीटमेंट केली याच्यानंतर
आता एकदम मस्त रिलॅक्स वाटू राहिलं.
हाताला कसं वाटतंय? हाताचं दुखणं हलका पडला का?
आज सुद्धा मोकळा वाटू राहिला, हलका पडला.
वाटलंच तर चक्कर मारा एक. या बरं, बाहेरून या, या बाहेरून या, चक्कर मारून.
एकदम रिलॅक्स वाटू राहिलं एकदम.
हाताला काय वाटतंय आता? तुम्ही हाताच्या दुखण्यासाठी आले माझ्याकडे,
हात सुद्धा, हात तर एकदम मोकळा वाटू राहिला, हलका झाला.
हलका झाला ना? बरं, आम्ही कुठलं इंजेक्शन दिलं का?
नाही,
सलाईन लावलं का? बरं, या पद्धतीने <laughs> तुम्ही व्हिडिओ पाहूनच आले ना आणि असाच व्हिडिओ पाहिला ना?
हा मला खात्री होती म्हणून व्हिडिओ बघून आलो मी. हो, फेसबुकला व्हिडिओ बघितल्यानंतर.
बरोबर. तर आमचे फेसबुकला व्हिडिओ असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रेशरचे पॉईंट्स दाखवत असतो. ते तुम्ही घरी बसल्या सुद्धा करू शकता. घरी बसल्या बसल्या तुम्हाला जमत असतील तर करा. नक्कीच त्यांनी जो आपल्या हातामधला जो त्रास आहे, जे शिरा दबलेले हातातले असो, पायातले असो, कमरेतले असो, ती मोकळी व्हायला आपल्याला मदत मिळते. सोबतच आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग या काही थेरपीज वापरत असतो, यांनी पेशंट हे आपले बरे होऊन जातात. तर ह्या पद्धतीने आपला आहे. आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल तर एकदा गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्राला भेट द्या.